संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून नवी दिल्लीत सुरू. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला आर्थिक वर्ष 2023-24चा आर्थिक पाहणी अहवाल. आर्थिक वर्ष 24-25मध्ये अर्थव्यवस्थेत 6.5 ते 7% दरानं वृद्धीचा आर्थिक पाहणी अहवालात अंदाज. बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी. संसदेचं अधिवेशन सकारात्मक आणि सृजनात्मक व्हावं तसंच देशवासियांच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी भक्कम पाया रचणारं ठरावं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पक्षीय सामर्थ्याची लढाई संपुष्टात आणत येत्या 5 वर्षाच्या काळात एकत्र येऊन देशासाठी लढण्याचं आणि समर्पित वृत्तीनं काम करण्याचं पंतप्रधानांचं सर्व राजकीय पक्षांना आवाहन. नीट UG परीक्षेसंदर्भात सगळी तथ्य न्यायालयासमोर ठेवली आहेत, याबद्दल चर्चेसाठी सरकार तयार असल्याचं सांगत विरोधकांनी केलेले आरोप केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी फेटाळले. नीट UG फेरपरीक्षेच्या मागणीसह कथित गैरप्रकाराप्रकरणी संबंधित याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू. पुण्यात झालेल्या भाजपाच्या महाधिवेशनात विधानसभा निवडणुकीसंदर्भात विचारमंथन. भ्रष्टाचाराला संस्थात्मक केल्याचं सांगत ज्येष्ठ नेते अमित शाह यांची शरद पवारांवर घणाघाती टीका. महायुतीतील प्रत्येक पक्ष आपापल्या ताकदीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवतील, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं आवाहन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी गेली 58 वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांवर असलेले निर्बंध केंद्र सरकारनं उठवले. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतून विद्यमान अध्यक्ष जो बायडन यांची माघार. डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार म्हणून कमला हॅरिस यांच्या नावाला दिलं समर्थन. श्रीलंकेत सुरू असलेल्या T20 महिला आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा संयुक्त अरब अमिरातीवर 78 धावांनी विजय. आणि मुंबईसह राज्याच्या अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसानं झोडपलं. पूर्व विदर्भ, कोल्हापूर आणि कोकणात जनजीवन विस्कळीत.